पहाटेचे अडीच वाजलेले आहेत आणि आपण तुळजापूर देवीच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. दुकानं सर्व सुरू आहेत. अगदी खणा नारळाच्या ओटीसह तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर असं सजलेलं आहे. तर हे पहा, मंदिराची एंट्रन्स दिसते. हे पहा, अगदी खूप वर्षापासूनची जी मनातली इच्छा होती की देवीच्या दर्शनासाठी यावे, तर तुळजाभवानी मातेचं आमचं हे कुळदैवत आहे आणि खरंच देवीच्या दारात येऊनच इच्छा कंप्लीट झाली आहे असं झालेलं आहे. की दर्शन पास आहे, तर तिकडनं त्या गुरुजींनी आम्हाला आतमध्ये घेऊन चाललेले आहेत. की पास घेताना तुम्ही इथे प्रत्येक व्यक्ती हजर पाहिजे. पहा, अगदी सकाळच्या वेळात इकडे शुकशुकाट आहे, तयार आहेत आता दर्शनासाठी चाल.
जय.
तर हे पहा, आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि इथे कवड्यांच्या किती सुंदर अशा माळा आहेत. हे पहा, आणि कुंकू आणि हळद आहे, प्रसाद आहे. दादा, ह्या टोपल्या कशा आहेत आणि कशासाठी वापरतात?
देवीची ताट आहे दोघं
ओके, तर हे देवीसाठी जो जोगवा मागवतात त्यासाठी ह्या टोपली घेऊन जातात. आणि हे पहा, हे कवडींच्या माळा आहेत. आणि दादा, हे कशासाठी घेतात? हे पोत.
पोत असतो.
ओके, तर हा आपला जोगवा.
जो देवी खेळते पोताबरोबर, परडे बरोबर येतो.
ओके, परडी बरोबर येतं असं. आणि हे हा हेच आहे ना माळ आहे.
माळ आहे
ओके, आणि तुम्ही पाहू शकता हे देवीचे फोटो किती सुंदर लोभस असे आहेत. आणि यांच्याकडे इथे हा प्रसाद सुद्धा आहे. तर हे हळदीचं कुंकू आहे, हे ऐंशी रुपये पाव आहे. आणि हे
लक्ष्मी कुंकू
हे लक्ष्मी कुंकू आहे. हे कसं आहे?
साठ रुपये.
ओके, हे साठ रुपये पाव आहे. ह्याच्यामध्ये फरक काय दादा?
ते उतत नाही, ते उतत, डाग पडत नाही,
ह्याचा याचा डाग पडत नाही आणि याचा डाग पडतो.
डाग पडत नाही.
ओके, आणि याच्यामध्ये काही केमिकल वगैरे असतं का? म्हणजे लहान मुलांना वगैरे वापरू शकतो?
हळदीचं कुंकू
हळदीचं कुंकू वापरू शकतो. ओके, म्हणजे
लाल कसं माहिती आहे का, दिवस दिवसभर डाग जात नाही.
ओके म्हणजे लाल कुंकवाचे डाग जात नाही आणि हे हळदीवाला असतं आणि हे आपल्या मुंबईला मिळत नाही. तर तुम्ही जर कधी तुळजापूरला आलात तर नक्की तुम्ही हे कुंकू घेऊन जा, कारण हे इकडेच मिळतं.
ओके. तर हे पहा, यामध्ये हे टाक जे आहेत ते देवीच्या आंघोळीला आंघोळ करताना वाहतात.
आंघोळ करताना खरूच नाही तर म्हणून
ओके. आणि हे जे आहे जे देवीला अगदी नवस बोललेला असेल की हा, तर तो हा अर्पण करण्यासाठी आहे, पलंग आहे देवीसाठी.
अर्पण करतो.
तर हे पहा, मंदिरातून प्रवेश केल्यावरच इथे यांच्याकडे अगदी छान असं मूर्ती आहेत. हे पहा, भवानी मातेच्या अगदी सुंदर अशा ह्या मूर्तीज आहेत. आणि तुम्हाला पितळेचं सामान जे काही लागेल ते सर्व इथे आहे. दादा, तुम मूर्ती किती?
राजमाता जिजाऊच्या समोर.
राजमाता जिजाऊच्या समोर. हे पहा, अगदी छान असं कलेक्शन आहे. इथे आल्याबरोबर तुम्हाला शिवाजी महाराजांची किती सुंदर मूर्ती दिसते. हे पहा. तर तुम्ही कधी तुळजापूरला आलात तर इथे नक्की व्हिजिट करा. तर छान असं हे आहे. दादा, हे दिवे कसे आहेत?
पाचशेला जोडी आहे.
ही वाली मोठी वाली, तर हे दिवे पाचशेला जोडी आहे. ओके, मग याच्यामध्ये काय कमी जास्त होतील का?
हो, कमी होतो.
ओके, तर तुम्ही कधी आलात तर इथे ते कमी जास्त सुद्धा करून देता. आणि देवीची मूर्ती कशी आहे दादा?
सातशे पन्नासची आहे ती.
ओके, ही वाली आणि ही?
पाचशे पन्नास.
ओके, ही पाचशे पन्नासची आहे, ही सातशे पन्नास. आणि त्याच्यावरची अकराशे रुपयाची आहे.
अकराशे रुपये.
मूर्ती सुद्धा खूप छान अशा आहेत. नंदी आहे, गाय आणि वासरूच्या मूर्ती आहे. आणि इथे तुम्हाला देवाच्या टाक सुद्धा मिळतील. तर हे पहा, अगदी सुंदर असं आहे, घंटी आहे. हे काय ती वरची हे कशी आहे? याच्यामध्ये काय अजून ऑप्शन आहे?
लावायला.
ओके, आणि एकदा देवीचं परत सांगा बरं. देवी देवीची मूर्ती आपण लगेच ठेवू शकतो का?
स्थापना कशी करायची?
हो, घरी गेल्यानंतर पंचामृत अभिषेक घालून ठेवायचं. शुक्रवार नसता मंगळवार वार बघायचा, पंचामृत ठेवायचं तुळशी.
ओके,
शंभरवाला आहे, पन्नासवाला आहे.
किती लागेल?
हा मोठे ताट.
ह्या बांगड्या भरायलाच लागतात का?
हा, देवाच्या बांगड्या भरा. जरा राहू दे आता तर.
तुम्ही किती वाजता येता मावशी इकडे?
आम्ही रात्री एक वाजता आलो.
की रात्री एक वाजता. आणि मग जाता किती वाजता?
अकरा वाजता.
रात्री अकरा वाजता जाता?
नाही, दिवसाच्या अकरा वाजता.
ओके, सकाळी अकरा वाजता त्या वापस जातात परत. असं कडक आहे, खूप कडक आहे, ती नाही येणार.
ही का लहान बांगडी आहे का?
ऐका ना, मग मला परत काढायची
ऐकत तुम्ही आता इथंच काढा माझ्यासमोर.
मला ही बांगडी काढायला पाहिजे होती ना मग.
हा, निघते, काढा बघा.
तर हे पहा, म गाभाऱ्यात एंट्री केल्याबरोबर किती रोषणाई केलेली आहे. इथे हे सर्व छोट्या छोट्या देवांचे मंदिरं आहेत. हे पहा लक्ष्मी नरसिंह मंदिर आणि इथे मल्हारी मार्तंड मार्तंडांचं मन आहे. जय. तर गुरुजींनी इथे देवीची ओटी भरून माझ्या त्या ओटीमध्ये सर्व सामान दिलेलं आहे आणि दर्शन सुद्धा छान असं झालेलं आहे. तर हे पहा, हे गुरुजी आहेत, तर यांनी आमची पूजा अगदी मंदिरात आतमध्ये नेऊन छान अशी केली आहे. तर तुम्ही सुद्धा कधी तुळजापूरला आलात तर यांच्याकडे येऊन तुमचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्यांचं नाव काय आहे म्हटलं?
माझं नाव धनाजी शिवाजीराव चोपदार.
हां, धनाजी शिवाजीराव चोपदार.
तुळजापूर चोपदार.
तर हां, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस अठरा अठरा एकोणतीस
नव नव्याण्णव बावीस अठरा अठरा एकवीस एकोणतीस.
एकोणतीस एकोणतीस.
ओके, तर तुम्ही या नंबरवर त्यांना कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता आणि मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबरसुद्धा देईन. तुम्ही तुळजापूरला आलात तर नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि देवीचं छान असं दर्शन घ्या. भवानी माते की जय. तर इथे आपण मंदिरातलं मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे आणि देवीला नेसवलेले वस्त्र इथे आहेत, तर तुम्ही पाहू शकता. हे अगदी नऊवारी छान अशा आहेत, ज्या देवीला नेसवलेल्या आहेत. हे पहा दादा, ह्या कशा आहेत? म्हणजे प्रत्येकाचं वेगळं प्राइस वेगळी आहे का सेमच असते?
प्रत्येक साडीची प्राइस वेगळी वेगळी आहे.
ओके, आणि ह्या इथे आहेत त्या सगळ्या ह्या नऊवारीच आहेत ना?
हे नऊवार आहे.
ओके, मग ह्या कशा आहेत? अडीचशे रुपये आहेत. तुम्ही पाहू शकता यामधले कलर सुद्धा किती सुंदर आहेत आणि देवीला नेसवलेली आहे म्हटल्यावर हा प्रसाद म्हणून आपल्याला घ्यायच्याच आहेत आणि मी सुद्धा घेणार आहे. तर हे पहा, आणि त्या लावलेल्या कशा आहेत, त्याची प्राइस वेगळी वेगळी आहे का?
पाचशेच्या पुढे तीस टक्के प्रत्येक साडीवर डिस्काउंट केले जाईल.
ओके, म्हणजे ह्या पाचशेच्या पुढे साड्या आहेत आणि तीस टक्के डिस्काउंट तुम्हाला यावर मिळेल. तर तुम्ही जर मंदिरात दर्शन घेऊन आल्यावर बाहेर इथे लगेच हे शॉप आहे, तर तुम्ही इथे साड्या घेऊ शकता. तुम्ही कोणाला द्यायला सुद्धा घेऊ शकता किंवा प्रसाद म्हणून तुम्हाला वापरायच्या असतील तर त्या सुद्धा घेऊ शकता. देवीचं गोंधळ इथे घालण्याचं हे ठिकाण आहे आणि तुळजाभवानी देवीच्या गोंधळ पूजेचं हे स्थान आहे. हे पहा, तर हे पहा, इथे तुम्ही हे जे संबळ असतं तर ते गोंधळ गोंधळामध्ये वापरलं जातं, तर ते संबळ आहे.
तर यांनी आता इथे हे तेल वाहिलेलं आहे.
बोळा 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 बोळा.
मंदिरात दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर इथे पायरीवर बसलेलो आहोत. आरोह बघा केवढा खुश आहे. इकडे हाय करा, हाय करा सगळ्यांना, हाय करा. हाय तुळजा भवानी माते की जय. तर इथे गोंधळ घातला जात आहे आणि तुम्ही पाहू शकता कसा संबळ वाजवत आहेत. तर इथे देवीसाठी जो जोगवा माग मागवला जातो तर त्यासाठी ह्या टोपल्यांमध्ये जोगवा मागवलेला आहे. तर सवाष्ण पूजनासाठी माझी सर्व तयारी झालेली आहे. मी इथे ओटीचे नारळ, विड्याची पानं अशी सारी तयारी केलेली आहे आणि सर्व सवाष्णींना अगदी आपण देवी स्वरूप मानून त्यांचे पूजन करत आहोत. तर सर्व सवाष्णींचं मी अशा प्रकारे दूध आणि पाण्याने त्यांचे पाय धुवून घेतलेले आहेत आणि सर्व जणींची अशा प्रकारे पूजा केलेली आहे. सर्वजणींना हळदी कुंकू करून घेतलेला आहे. हाय, तर मी तुळजापूरवरून जाऊन आलेली आहे आणि मला सवाष्ण भोजन करायचं होतं. तर माझ्या सर्व सख्यांना मी बोलवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान अशा त्या नटून थटून आलेल्या आहेत. आणि अगदी वेळेवर मी खूप घाईघाईमध्ये हे सवाष्ण पूजन केलेलं आहे, पण त्या अगदी माझ्या विनंतीला मान देऊन अगदी पटकन आलेल्या आहेत. तर आता आमचं हे सर्व सवाष्ण पूजनचं जेवणाचं ताट रेडी आहे आणि ही सगळी तयारी झालेली आहे. आता त्यांना मनसोक्त जेवू घालते आणि आपण नंतर भेटूया. जेवा. तर मी सर्व सवाष्णींची खणा नारळांनी ओटी भरलेली आहे आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घेतलेला आहे. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art कुकिंग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी सवाष्ण पूजन केलेलं आहे. तर मी तुळजापूरला जाऊन आली, मग म्हणून म्हटलं की अगदी घाईघाईतच मी हे सवाष्ण पूजन केलेलं आहे. माझ्या मैत्रिणींना अगदी वेळेवर मी सांगितलं की मला सवाष्ण पूजन करायचं आहे आणि तुम्ही या, तर त्यासुद्धा वेळात वेळ काढून सवाष्ण पूजनासाठी आल्या आणि अगदी तृप्त मनाने सर्व नैवेद्य खाऊन गेल्या. तर मला खूप छान वाटलं. तर ही सुद्धा देवीच्या देवीचीच इच्छा असेल की अगदी वेळेवर सांगून सुद्धा त्या पटकन अशा तयार झाल्या आणि आल्या. अगदी छान असा माझा हा नैवेद्याचा घाट पूर्ण झाला. आणि मी तुळजापूरवरून काय काय वस्तू आणलेल्या आहेत, मी काय खरेदी केलेले आहे, तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे पहा, इथे मी देवीला नेसवलेलं वस्त्र घेतलेलं आहे. तर तिथे आपण अगदी मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर पडल्यावर लगेच असं देवीला नेसवलेलं वस्त्र आहेत. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते दाखवेनच, ते कुठे मिळतात आणि काय त्याचा व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहेच. तर हे पहा, मी अशा प्रकारे हे साडी घेतलेली आहे. मला हा कलरसुद्धा खूप छान वाटला म्हणून मी घेतलेली आहे. अशा प्रकारे मी दोन आणलेले आहेत. ही रेड कलरची आहे आणि एक ग्रीन कलरची सुद्धा आणलेली आहे. आता अजून दुसरं काय आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत. तर त्या देवस्थानी जातो तर तिथे अशा प्रकारे हे पितळेच्या वस्तू म्हणा किंवा पितळेचे दिवे म्हणा खूप छान असे मिळतात. तर हा पहा, मी हा एक असा दिवा आणलेला आहे. हे पहा, अगदी छान असा आहे आणि हे लावायचं आहे कारण माझ्याकडे मोठा आहे, म्हणजे जवळजवळ चार साईजच्या आहेत. हा एक मधला छोट्या साईजचा नव्हता, कारण माझं छोटं बाळ आहे ना, ते दिव्याला हात लावायला जातं, असं टाकलेलं असल्यावर तो उचलायला जाणार नाही, म्हणून मी हा अशा प्रकारे घेतलेला आहे. हे पहा, तर हा सुद्धा अगदी सुंदर असा आहे. तर ह्या अशा वस्तू आपण मंदिराच्या ठिकाणी तिकडे जातो तर तिकडे ह्या अशा खूप छान मिळतात, म्हणून मी ह्या तिकडनं असा हा दिवा आणलेला आहे. हा पहा, अशा प्रकारे अगदी छान आहे आणि हा पूर्ण असा ओपन होतो, म्हणजे आपल्याला क्लिनिंगसाठी सुद्धा अजिबात त्याचा त्रास होत नाही. आणि हा मला वाटतं दोनशे रुपयापर्यंत मला मिळालेला आहे. तुळजापूरला स्पेशल असलं तिथलं हे कुंकू मिळतं. तर हे कुंकू केमिकल विरहित असतं. हे पहा, तर या कुंकाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे जे मिळतं ते कुंकू लक्ष्मी कुंकू असतं, म्हणजे अगदी ते लालसर असतं. हे पहा, तर हे कुंकू हे पहा, ह्याचा हे वेगळंच असतं, ह्याला पिंजर असं सुद्धा म्हणतात. हे पहा, तर तुम्ही कधी मी आमचं हे कुळदैवत आहे तुळजाभवानी माता, म्हणून मी तिकडनं तुळजाभवानी मातेची ही मूर्ती आणलेली आहे. मूर्ती किती सुबक आणि सुंदर दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर हे पहा, मी ही कवड्यांची माळ आणलेली आहे. तर ही सुद्धा तिथे अगदी छान अशी मला मिळालेली आहे. हे पहा, ते एकशे वीस रुपयापर्यंत म्हणत होते, त्यांनी मला ऐंशी रुपयाला ही दिलेली आहे. यामध्ये छोटे आणि मोठ्या साईजच्या सुद्धा मिळतात. तर ही अगदी देवीचा जर शृंगार करायचा असला तेव्हा सुद्धा आपल्याला उपयोगी येईल, म्हणून मी ही अशा प्रकारे छोटीच माळ घेतलेली आहे. आणि या पहा, ह्या तिथे अशा कवड्या मिळतात. तर ह्या कवड्यासुद्धा मी अशा आणलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला अगदी पूजेमध्ये याचा वापर होऊ शकतो, म्हणून ही मी ह्या अशा कवड्या आणलेल्या आहेत. तर इथे मी ह्या बांगड्या आणलेल्या आहेत. हे पहा, तर ह्या सवाष्णीसाठी द्यायला म्हणजे या मी सवाष्णींना द्यायला सुद्धा आणलेल्या आहेत. ह्या पहा, आणि मी सुद्धा हातामध्ये तिथेच अशा प्रकारे ह्या बांगड्या भरलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हे कोणाला द्यायला सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही वापरण्यासाठी सुद्धा ह्या अशा बांगड्या घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला अगदी अशी स्पेशल वस्तू दाखवणार आहे. हे पहा, तर ही वस्तू तुम्हाला आयडिया आहे का ही कशासाठी वापरतात? बहुतेक माहिती असावं, पण मला माहिती नव्हतं. मला तिथल्या त्या मावशींनी सांगितलं तेव्हा मला कळलं, म्हणून मी ह्या घेतलेल्या आहेत. तर ही नजर बांगडी आहे जी आपण महिला वापरू शकतो. जसं जेंट्स लोक धागा वापरतात, कमरेला वापरतात, त्या प्रकारे ही आपण कमरेमध्ये लावू शकतो. कदाचित मैत्रिणींनो तुम्हाला हे माहिती असेल, तर ही आपण लेडीजसुद्धा वापरू शकतो. हिला नजर बांगडी असंच म्हणतात. तर मी हे अशा प्रकारे ह्या आणलेल्या आहेत. तर तुळजापूरमध्ये मी काय शॉपिंग केली ती तुम्हाला दाखवलेली आहे आणि या बाबतीतलं जे काही कुठे काय मिळतं तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहेच. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून कोणत्या प्रकारे व्हिडिओ पाहायला आवडतील हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि हटके युनिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.